महाराज, या शरीरामध्ये अंत समयामध्ये कफ वात पित्त बाहेर पडायला सुरू होते आणि माणसाचा कंठ दाटून येतो. कपवात पित्तेही कंठाविरोध विदौ, माणसाचा कंठ दाटून येतो. आणि मग तो मुलीकडे पाहते आणि हात उचलण्याचा प्रयास करते, पण हात उचलल्या जात नाहीत. चालण्याची इच्छा होते पण पाय कृती करू शकत नाहीत. माणूस डोळ्यानं सगळा प्रपंच पाहतो, ज्यानं उभं केलेलं साम्राज्य, ज्यानं रात्रंदिवस जोडलेलं धन, पण त्याचा उपभोग तो त्या क्षणाला घेऊ शकत नाही. आणि मग पाहता पाहता या शरीरातून सूक्ष्मदेह बाहेर पडतो. चार देह शास्त्रानं सांगितले, सूक्ष्मदेह, स्थूल देह, कारण देह आणि महाकारण देह. देह बाहेर पडला बाबा की मग तो मुलीला स्पर्श करतो, पण मुलीला त्या देहात स्पर्श होत नाही. मुलाच्या जवळ जातो, मुलाला स्पर्श करतो, पण मुलाला स्पर्श होऊ शकत नाही. परत ज्या शरीरातून प्राण निघून गेला त्या शरीरात झोप्याचा प्रयत्न करतो, पण त्या शरीरात तो प्राण घुसत नाही. मग त्याचे कर्म फक्त त्या क्षणाला कामात येतात. कर्म उत्तम केलेले असतील जीवनभर तर चांगल्या लोकातून वेगवेगळे लोक नेण्यासाठी येतील, आणि कर्म जर बिघडलेलं असेल तर मग यमधर्म नेण्यासाठी येतील. म्हणून बाबा याच क्षणाला विचार करा असं तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार,
हो क्षणोक्षणाचे करावा विचार, क्षणोक्षणाचे करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
क्षणोक्षणाचे करावा विचार, क्षणोक्षणाचे करावा विचार.
तरावया पार भवसिंधू, तरावया पार भवसिंधू, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ नाशिवंत देह जाणार सकळ.
वा वा. तरवया पार भव सिंधू तरवया पार भव सिंधू तरवया पार भव सिंधू नाशिवंत देह जाणार सकळ नाशिवंत देह जाणार सकळ.
क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणाचे करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणोक्षणाचे करावा विचार,
तरवया पार भव सिंधू, तरवया पार भव सिंधू,
तरवया पार भव सिंधू, तरवया पार भव सिंधू.
क्षण क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. तुकाराम महाराज म्हणतात तुम्ही याच गोष्टीचा विचार करा, काय करायला पाहिजेत कर्म त्याचाच तुम्ही विचार करा. एक जण महाराजांकडे गेला महाराज आणि तुकाराम महाराजांना म्हणायला लागला, महाराज आम्ही विचार करत नाही का? कोण म्हणते आम्ही विचार करत नाही? प्रत्येक क्षणाला विचार करतो. इथं बसलेला प्रत्येक माणूस विचारच करून राहिला ना. तुम्ही म्हणता क्षणोक्षणा हाची करावा विचार, आम्ही प्रत्येक क्षणाला विचारच करून राहिलो ना. पण महाराज आपल्या विचारामध्ये फरक आहे. एका जणानं विचार केला, आता विचार असा केला बाबा, तो दररोज सकाळी दारामध्ये बसायचा आणि दारात बसला की ब्रश घेतला त्याचा खर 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 तोंडात घासणं सुरू, आणि दात घासता घासता तो विचार करायचा त्याच्या दारामध्ये अशा शिंगोटीचा बैल बांधलेला असायचा, अशा शिंगोटीचा. आता तर दररोज तो त्या बैलाला पाहत होता आणि विचार करत होता की या बैलाच्या शिंगोटीत जर मान गुंतली तर कशी गुंतील. आता पठ्ठ्यानं हिंमत केली सहा महिन्यानंतर एक दिवस म्हणे आज तर मुंडकं टाकूनच पाहतो म्हणे. आणि पाहता पाहता बाबा काय झालं, एक दिवस पठ्ठ्यानं हिंमत केली, वट्याच्या खाली उतरला, बैलाच्या जवळ गेला आणि त्या शिंगोटीत त्यांना मान घातली. आता तो बैल विफरला, त्यानं महाराज हुसकाडा दिला आणि जसं त्या ठिकाणी हुसकाडा दिला तसं महाराज त्याची मान हे कोडी झाली. आता तो आरडाओरडा करायला लागला, तो बैल विफरला, त्यानं खुटा उपटला ना अख्ख्या गावात घेऊन पडत सुटला. हा म्हणते वाचवा वाचवा. तेवढ्यात महाराज सगळं गाव जमा झालं, बैल पकडला आणि बैलाच्या शिंगोटीतून त्याची मान बाहेर काढली. आणि सगळे लोक म्हणतात, का रे बाबा, बैलाच्या शिंगोटीत मान घालेपर्यंत तो ना थोडासा मी विचार करू नये. तो म्हणते, कोण म्हणते मी विचार केला नाही? सहा महिने विचार केला आणि सहा महिन्यानंतर म्हणे कुठंतरी मी हिंमत केली. बाबा तू सहा महिने विचार केला पण त्या विचाराला काही किंमत नाही. तसं तुम्ही आम्ही विचार करून राहिलो पण सगळे प्रपंचातले विचार. काही काही लोक तर एवढा विचार करतात की फुईबनच्या अक्कड सासूची बहीण, तिची जेठानी, तिची देराणी, तिच्या पोराच्या लग्नाचा विचार करतात. एवढे लोक महाराज धुंद झालेत. हा, कुठला कुठला विचार करतील महाराज. तुकोबारायांना हा तुमचा प्रपंचातला तुम्ही किती धन जोडलं, किती मास्टर माइंड लढवला, किती विचार करून तुम्ही त्या ठिकाणी कंपन्या उभ्या केल्या, किती प्रकारची शेती तुम्ही घेतली, किती प्लॉटिंग केली, किती गावातलं विचारिक राजकारण तुम्ही खेळलं. काही काही लोक असे गर्वानं छाती फुगून काढता, आपल्यासारखा तर कोणी युक्तिवान नाही, काय माइंड आहे आपला. ए बाबा
सारा सार विचार
करा
सारा सार विचार करा उठा उठी.
सर सर विचार करा उठा उठी, सर सर विचार करा उठा उठी.
नामधर कंठी विठोबाचे, नामधर कंठी विठोबाचे, दयाच्या दर्शन निरसेल संकट, दयाच्या दर्शन निरसेल संकट.
नामधर कंठी विठोबाचे, नामधर कंठी विठोबाचे, दयाच्या चिंतने निरसेल संकट, दयाच्या चिंतने निरसेल संकट.
सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. कोणता विचार तुकोबारायांना अपेक्षित आहे महाराज? तरावया पार, तरावया पार.
भवसिंधू संसार सागरातून तरण्याचा विचार. मग सारा सार विचार करा उठा उठी नाम धरा कंठी विठोबाचे. इथं तरण्याचा एकमेव उपाय आहे काय? भगवंताचं नाम. वाचे नाम गाय अहर्निशी. काळ जरी अंत समयात खाण्यासाठी आला महाराज तरी त्या काळाच्या माथ्यावर तुम्ही पाय देऊ शकाल, एवढी ताकद कशानं निर्माण होते? नाथ महाराज एका ठिकाणी म्हणतात, कृतांताची माथा देऊनिया पाय, वाचे नाम गाय हर्निशी. नामात एवढी शक्ती आहे महाराज. अंत समय जवळ आला आणि काळ जरी खावण्यासाठी आला, गवस्ती घालण्यासाठी आला तर त्या ठिकाणी काळाच्या माथ्यावर तुम्ही पाय देऊ शकता. काय प्रमाण आहे महाराज? जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय.
माता दिला पाय.
जगाला काळ खातो, आम्ही काळाच्या माथ्यावर पाय देतो. अपार विचार अपेक्षित आहे महाराज.